आणि आता सर्वसामान्यांसाठी एक मोठी बातमी आहे. महागाईच्या दरामध्ये चांगलीच वाढ होती आहे. डिसेंबर महिन्यामध्ये किरकोळ बाजारामधल्या महागाईच्या दरामध्ये सुद्धा वाढ झाली आहे. किरकोळ बाजारामधल्या महागाईचा दर हा पाच पूर्णांक पंचावन्न टक्क्यांवरून पाच पूर्णांक एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. खाद्यपदार्थांच्या वाढत्या किमतीमुळे आता महागाईच्या दरामध्ये वाढ होते, त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला चांगलीच झळ बसते आहे. तर हे दर नेमके कसे वाढतायत आपण बघूया. किरकोळ महागाईचा दर पाच पूर्णांक पंचावन्न वरून पाच पूर्णांक एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत गेलाय. खाद्यान्न महागाईचा दर आठ पूर्णांक सत्तर वरून नऊ पूर्णांक त्रेपन्न टक्के. ग्रामीण भागामधली mahagai सुद्धा वाढतीये, पाच पूर्णांक पंच्याऐंशी वरून पाच पूर्णांक त्र्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. शहरी भागातली mahagai पाच पूर्णांक सव्वीस वरून पाच पूर्णांक सेहेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे आपण बघतोय की खाद्यपदार्थ असतील, इतर काही गोष्टी असतील ज्या दैनंदिन आयुष्यासाठी लागतात, या सगळ्यांच्या किमती काहीशा वाढलेल्या दिसतात. महागाईच्या दरामध्ये वाढ होतीये, सर्वसामान्यांचं बजेट वारंवार कोलमडताना दिसतंय. त्यामुळे महत्त्वाची बातमी आहे, सर्वसामान्यांच्या खिशाला आता चांगलीच झळ बसताना बघायला मिळणार आहे. किरकोळ बाजारामधले जे दर होते ते पाच पूर्णांक पंचावन्न टक्क्यांवरून पाच पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतके गेलेले आहेत. खाद्यपदार्थाच्या किमती सुद्धा वाढलेल्या आहेत. अन्नधान्य असतील, भाजीपाला असेल, तेल असेल, या सगळ्याचीच किंमत आता वाढतीये. त्यामुळे सर्वसामान्यांच्या बजेटवरती याचा ताण येताना दिसतोय. याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, काय अधिकची माहिती आहे? महागाईच्या दरामध्ये वाढ झाली आहे.
यामिनी, आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे मागणी वाढते किंवा पुरवठा कमी होतो त्याप्रमाणेच महागाईचा दर देखील हा चढ उतरताना आपल्याला पाहायला मिळतो. जर सध्या आपण पाहिलं तर नोव्हेंबर आणि इतर महिन्यांपेक्षा सगळ्यात जास्त जो आहे तो डिसेंबरमध्ये महागाईचा दर वाढलेला पाहायला मिळाला. जर आपण पाहिलं तर ही किरकोळ mahagai जी आहे ती पाच पॉईंट एकोणसत्तर टक्के पर्यंत वाढलेली पाहायला मिळते, जी नोव्हेंबर महिन्यामध्ये पंचावन्न पाच पॉईंट पंचावन्न टक्के होती आणि त्याआधी जर आपण पाहिलं तर ती चार पॉईंट सत्याऐंशी टक्के होती.
हम्म
महागाईच्यानुसार जर आपण पाहिलं तर ही चार टक्क्यांवर असायला हवी, मात्र जर आत्ताची परिस्थिती पाहिली तर ती वाढलेली पाहायला मिळते.
ठीक आहे,
त्यामुळे नक्कीच याचा फटका जो आहे तो सर्वसामान्यांना बसणार आहे.
बरं,
खाद्यतेलांचे भाव जे आहेत ते यामध्ये सगळ्यात जास्त वाढल्याचे पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे ही महागाईचा फटका जो आहे तो आता सगळ्या सगळीकडे बसताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी धन्यवाद धनंजय या माहितीसाठी.